नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहताय Analyser. लहानपणी ऐकलेली एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. लहानपणी ऐकलेली एक गोष्ट आणि आता मोठेपणी ऐकत असलेलं एक वाक्य, या दोन्हींचा संगम कुठे होतोय का जरा बघूया. गोष्ट अशी आहे, एक जंगल होतं, एका जंगलात राहत होता एक कावळा आणि एक चिमणी. कावळ्याचं घर होतं शेणाचं, चिमणीचं घर होतं मेणाचं. एकदा काय झालं, मोठा पाऊस आला आणि त्या पावसात शेणाचं घर असलेलं कावळ्याचं वाहून गेलं. मग कावळा पावसात भिजू लागला. त्यानं चिवताईचं घर मेणाचं होतं, ते पावसात वाहून गेलं नव्हतं, म्हणून त्यानं चिवताईच्या घराचा दरवाजा ठोठावला आणि म्हणाला, चिवताई चिवताई दार उघड. चिवताई म्हणाली, थांब माझ्या लेकराला अंघोळ घालू दे. कावळा थोडा वेळ थांबला आणि पुन्हा दार वाजवू लागला. चिवताई चिवताई दार उघड. चिवताई म्हणाली, थांब माझ्या लेकराला गंध पावडर करू दे. थोड्या वेळ थांबला. कावळा पुन्हा दार वाजवू लागला, म्हणाला, चिवताई चिवताई दार उघड. ती म्हणाली, थांब माझ्या लेकराला ना झोपू घालू दे. कावळा अख्खा पाऊस होईपर्यंत चिवताईच्या दारात उभा राहिला, पण चिवताईनं काही दार उघडलं नाही. कथा ऐकली असेल, उगाच बोर व्हायला नको म्हणून छान मोठी करून सांगत नाही. लहानपणी ऐकलेली ही कथा. मोठेपणी ऐकत असलेले एक वाक्य आहे, इस मार्ग की सभी लाईनें व्यस्त है, कृपया थोडी देर बाद प्रयत्न करें. असंच आहे ना दोन्ही मिळून, इस मार्ग की सभी लाईनें व्यस्त है. काही काही मार्गाच्या लाईन व्यर्थ असतात, व्यर्थ, आणि ज्या व्यर्थ लाईनवर प्रयत्न करून जमत नाही, अशा व्यस्त लाईन, व्यर्थ लाईन आपल्याला कळल्या पाहिजेत. आणि लेकराच्या नावाखाली, स्वतःची तयारी करण्याच्या नावाखाली दार न उघडणारी चिवताई सुद्धा आपल्याला कळली पाहिजे. मी हे सगळं का सांगतोय यासाठी तुम्हाला नाना पटोले यांचं एक वाक्य ऐकावं लागेल, ऐकून घ्या.
नाही, मी स्वतः सकाळी त्यांच्या मातोश्रीवर फोन लावलेला होता, पण अजूनपर्यंत संपर्क झालेला नाही. मी आज सकाळपासून तर त्यांना फोन लावत होतो. ते त्यांचं फोन ते सांगत होते त्यांचे ऑपरेटर की आमच्या ऑपरेटरला की साहेब तयार होत आहे, साहेब तयार होत आहे. ते काय माझ्याशी फोनवर काही त्यांचा संपर्क झाला नाही. त्यामुळे नेमकं त्यांच्या मनात काय ते भेटल्यावर त्यांच्याकडून कळेल.
ऐकलं काय म्हणाले नाना पटोले? मी फोन केला, ऑपरेटर म्हणाले साहेब तयार होत आहेत. नाना पटोले, तुम्हाला आत्ता अनुभव आलाय हा, आत्ता. या चिवताईला सवयच आहे आपल्या घरात कोणालाही न घेण्याची, कोणाचेही फोन न घेण्याची.
तुम्हाला आत्ता अनुभव आलाय इतकंच ते काय, बाकी फार काही बदल घडलेला नाहीये. चिवताई चिवताई दार उघड म्हणत अनेक जण गेले होते. आठवतंय 2019ला जेव्हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्या युतीला स्पष्ट बहुमत मिळालं होतं आणि देवेंद्र फडणवीस उद्धव साहेब उद्धव साहेब चला शपथविधी करायला असं म्हणून गेले होते आणि Uddhav Thackeray साहेबांनी साहेबांना बोलायचं नाही म्हणून आपल्या घराची दारं बंद केली होती. अहो एवढंच काय, त्यांना पटवायला स्वतः भिडे गुरुजी गेले होते. भिडे गुरुजींना सुद्धा मातोश्रीच्या बाहेर ताटकळत उभं ठेवलं आणि उद्धव ठाकरेंनी दार उघडलेलं नव्हतं. गरज सरो वैद्य मरो असा सगळा प्रकार आहे. अहो ते अमरावतीचे मास्तर जे कोचिंग क्लासेस घेतात आणि उगीच त्यांना आपण खासदार होऊ असं वाटलं होतं, अमरावतीचे का अकोल्याचे कुठले ते कराळे मास्तर, तेही मातोश्रीच्या दारावर गेले होते आणि उद्धव साहेब उद्धव साहेब दार उघडा म्हणत बसले होते. उद्धव साहेबांनी त्यांच्यासाठी सुद्धा दार उघडलं नव्हतं. दार न उघडण्याची उद्धव साहेबांची जुनी सवय आहे आणि त्यामुळं उद्धव साहेब आपलं काम संपलं की कधीच दार उघडत नाहीत. आठवतंय पटोले साहेब, सांगलीची जागा घोषित करताना त्या महाराष्ट्र केसरींना उमेदवार करून खासदार करायचं होतं, ती जागा घोषित करताना उद्धव साहेबांनी कोणालाच न विचारता चंद्रहार पाटलांना उमेदवार घोषित करून टाकलं आणि या चंद्रहार पाटलांनी Uddhav ठाकरेंच्या आणि महाविकास आघाडीच्या नशिबात हार दिली. ते तुमचं नशीब चांगलं की ते तिथे तुमचे वसंतदादा पाटलांचे वंशज उभे राहिले आणि त्यांना यशही मिळालं आणि काँग्रेसनं धुडकावून सुद्धा विशाल पाटील तुमच्याकडे येऊन 99चे 100 करायला कारणीभूत ठरले. आता हे जर नाना पटोलेंना कळणार नसेल तर नाना पटोलेंना सांगणारे आपण कोण, हाच प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात येतो की नाही. नाना पटोलेंना आलेला अनुभव हा उद्धव ठाकरेंच्या स्वभावानुसारचा आहे. ही चिवताई काही दार उघडणारी नाहीये. तुमचं घर शेणाचं असो, तुमचं घर मातीचं असो की तुमचं घर कशाचंही असो, यांनी भाजपकडं गेल्यावर आपल्याला उपमुख्यमंत्री पदच मिळेल आणि ते आपल्याला मिळणार नाही, एकनाथ शिंदे सारख्यांना द्यावं लागेल, या एका भयाने देवेंद्र फडणवीसांचे फोन घेणं बंद केलं होतं. या एका भयाने देवेंद्र फडणवीसांचे फोन घेणं बंद केलं होतं. आहे ना खरी गंमत? याला उद्धव ठाकरेंचा स्वभाव म्हणतात. आणि जेव्हा नाना पटोले आपण सर्वोच्च जागा 13 जिंकून राज्यामध्ये 150 जागांवरती दावा सांगाल तेव्हा Uddhav Thackeray काय करतील? दार बंद करून बसतील ना.
उद्धव ठाकरेंना आपलं काही द्यायची वेळ आली की दार बंद करून बसण्याची सवय आहे. कदाचित उद्धव ठाकरेंना कळलं असेल आपल्या पदरात काय पडलंय, काहीच नाही. काय चुकीचं बोलले चंद्रकांत पाटील? चंद्रकांत पाटील म्हणाले होते उद्धव ठाकरेंनी मेहनत खूप केली पण त्यांचं काही त्यांच्या पदरी काही पडलं नाही. त्यांना काय मिळालं? 18चे 9 वर आले, 50% आले आणि एकची काँग्रेस 13वर गेली. मिळालंय तर नाना पटोलेंना ना. मग उद्धव ठाकरेंना याची जाणीव झाली आणि त्यांनी आपले फोन घेणं बंद केलं. त्यामुळं नाना पटोलेंनी उद्धव ठाकरेंच्या या स्वभावाची सवय करून घ्यावी आणि उगाच त्यांच्यासोबत फरफटत जावं. वाईट काय, चांगलं तर व्हायलंय. नाना पटोलेंचं चांगलं व्हायलंय. त्यांच्या पक्षाला एकच खासदार होता मागच्या वेळेला, यावेळेला 13 खासदार मिळालेत, चांगलं तर होत आहे. नाना पटोलेंना आता वेगळीच भीती सतावते. शरद पवार काय भूमिका घेतात, उद्धव ठाकरे काय भूमिका घेतात, ते दुसरे आमच्याकडे येणार म्हणता म्हणता यांच्याकडचे दुसऱ्याकडे जाणार का, ही भीती कदाचित नाना पटोलेंना सतावत असावी. नाना पटोले सवय करून घ्या, हे असं वाट्याला येणार आहे. उद्धव ठाकरेंच्या बंगल्यावर लागलेला कॉल हा कधीच पोहोचत नसतो हे लक्षात ठेवा, कारण त्यांच्या कॉलवरती एकच ट्यून लावलेली आहे, ती म्हणजे इस मार्ग की सभी लाईने व्यर्थ है. मी व्यस्त है म्हणत नाही, व्यर्थ है. तिकडे कॉल करून आपल्या पदरात काही पडेल, काही मिळेल या शक्यताच मुळात दिसत नाहीयेत. अशा शक्यता नसल्या की हे सगळं आपल्या वाट्याला येत असतं. त्यामुळं नाना पटोलेंनी चिवताई चिवताई दार उघड म्हणत जाण्याची आवश्यकता नाही. इस मार्ग की सभी लाईने व्यर्थ है हे लक्षात ठेवूनच काम करावं. नमस्कार.